खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता: रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. सोलापूर शहरात अपघातांचे सत्र सुरूच असून थांबण्याचं नाव घेत नाहीये. गेल्या काही दिवसांमध्ये सलग अपघाताच्या घटनांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः बोरामणी नाका परिसर आता अपघातांचा हॉटस्पॉट म्हणून ओळखला जाऊ लागलाय. आज रविवार दुपारी साधारण 2च्या सुमारास आणखी एक धक्कादायक अपघात घडला. बलकर गाडीखाली येऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रुग्णसेवा लादेनच्या अँब्युलन्सद्वारे मृतदेह पुढील शासकीय वैद्यकीय प्रक्रियेसाठी सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या अपघाताबाबत सध्या पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळं बोरामणी नाका परिसरात प्रभावी ट्रॅफिक कंट्रोल आणि सुरक्षा उपाययोजना करण्याची स्थानिक नागरिकांमधून मागणी होत आहे.